हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होती अक्षय तृतीया आणि मागील व्हिडिओमध्ये बघितलं असाल की 9 तारखेला मी पापड केले होते आणि पावसामुळे ते आम्हाला उन्हात काही वाळत घालता आले नाही. तर 10 तारखेला सकाळी ऊन असल्यामुळे ते वाळत घातले. त्यानंतर अक्षय तृतीयाचा प्रोग्राम झाला आणि दुपारी आम्ही निघालो नागपूरसाठी. वाटेमध्ये भंडाऱ्यामध्ये वास्तुपूजनचा कार्यक्रम होतं, तर तिथे माझ्या सासूबाईंना वास्तू प्रोग्राम अटेंड करायसाठी सोडून दिला आणि आम्ही संध्याकाळपर्यंत नागपूरला पोहोचलो. त्यानंतर घरी गेल्यावर मम्मी आणि सिस्टरला तयारी वगैरे करायला सांगली होती, कारण मैत्रिणीचं लग्न होतं, संध्याकाळचं लग्न होतं पांजरी येथे. तर सगळेजणं रेडी होऊन आम्ही आत्ता लग्नाला आलेलो आहोत. इथे कॅमेरा म्हणजे व्हिडिओ चालू झाला होता, पण माझे लक्ष नसल्यामुळे. पप्पा आहे, श्रीश आहे, चिक्कू, माझी सिस्टर, हजबंड आणि माझा दादा आणि सोबत एक मैत्रीणसुद्धा आलेली होती. मैत्रिणीचं लग्न होतं आणि मोठे बाबांकडे बारसाचा कार्यक्रम होता, त्यामुळे आम्ही दोघंजण नागपूरला आले होतो आणि इथून साकोलीला जाणार होतो आणि म्हटलं लग्नसुद्धा अटेंड करूया. तर हे रुपंद आहे आणि आमचा चिक्कू.
मम्मी, चिकूची बोली मम्मी, हो ना बेटा? काय झालं बेटे? काय झालं मग?
फ्रेंडला गिफ्ट देऊन झाल्यानंतर पहिल्यांदा लग्न बघितलं जिथे बाउन्सर बोलवलेलं होतं आणि श्रीश आणि श्रीशच्या पप्पाचं इथं खेळणं चालू होतं. श्रीश एका ठिकाणी राहतच नव्हता, म्हणून त्याचे पप्पा त्याच्यासोबतच फिरत होते, खेळत होते. त्यानंतर आम्ही जेवण केलं. जेवण करायसाठी म्हणजे जेवणासाठी सुद्धा भरपूर लाईन लावावी लागली. तर जेवण झाल्यानंतर भरपूर डान्स केला, कारण कसं आहे, लग्न झाल्यानंतर एवढं आपल्याला फ्रीडम भेटत नाही. पण आता माहेरी आल्यावर आणि मैत्रिणीचं लग्न होतं तर डान्स तर बनतोच. माझी बहीण आणि माझा भाऊ यांनी भरपूर डान्स केला आहे.
आणि नंतर आमचे आदिवासींचे गाणे लावले होते. तर छान गाणे होते बिरसा मुंडा वगैरे. भरपूर आम्ही असा डान्स केला गोंडी गाण्यांवर.
माझे हस्बंड तर कधी डान्स करत नाही, पण यावेळेस त्यांनी छोटंसं म्हणजे फ्यू सेकंडसाठीच डान्स केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो, कारण भरपूर उशीर झाला होता. 11:30 वाजता ते हो 11:30 वाजता आम्ही तिथनं निघालो. आणि हा आहे आमचा नागपूरचा व्ह्यू, ज्याची मी शॉर्ट्स बनवून आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्यानंतर लोकमत बिल्डिंगचंसुद्धा एक छोटंसं क्लिप काढलेला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, thank you for watching.